नमस्कार, मी मेघना प्रसादे. आजपर्यंत आपण आमच्या संकेत या यूट्यूब चॅनलमार्फत शारीरिक आरोग्याविषयी विविध माहिती जाणून घेतली. आज आपण थोडं मानसिक आरोग्याविषयी जाणून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण आपल्या शरीराची काळजी घेतो, अंतर्गत आणि बाह्य रूपाची, त्याप्रमाणेच आपण आपल्या मनाची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. ह्यासाठी मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. डोकं दुखणं. आजकाल साधारण सर्वांचंच डोकं दुखतं, कारण जे काही आपण धावपळीचं आयुष्य जगत आहोत त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक कधी ना कधी प्रसंग येतोच की त्याच्यामुळे डोकं दुखायची वेळ येते. आपण अशावेळी काय करतो तर एखादी टॅबलेट घेतो आणि तात्पुरती इलाज करतो. त्याने आपलं डोकंही दुखायचं थांबतं आणि आपण परत आपल्या कामासाठी चालू लागतो. असंच करता करता हळूहळू हे डोकं रोजचंच दुखणं होत जातं आणि शेवटी एक दिवस आपल्याला त्यासाठी डॉक्टरकडे जाणं गरजेचं होऊन जातं. तर हे झालं शारीरिकरित्या आपण त्याच्यावर काम करणं एक टॅबलेट घेऊन. पण जे आपण त्याचं मानसिक कारण बघू, का की आपलं डोकं दुखत आहे, आपण का आपलं डोकं दुखतं, जेव्हा की आपल्याला ताणतणावातून जावं लागतं, जेव्हा आजूबाजूची परिस्थिती आपल्या विरुद्ध होते आणि आपल्याला असं वाटतं की आपलाच दोष आहे, आपण हे करू शकत नाही आहोत, आपण कळत नकळत स्वतःचीच घृणा करायला लागतो आणि त्याचं एक रूप म्हणजे आपलं डोकं दुखणं. सो ह्याच्या पुढे जेव्हा की आपलं डोकं दुखेल त्या 2 मिनटं शांत राहा आणि या डोकं दुखण्याचं जे मानसिक कारण आहे ते शोधून काढा. की जसं टॅबलेट घेणं हे गरजेचं आहेच, नाही असं नाही, पण त्याचबरोबर हे मानसिक कारण जर तुम्ही शोधून काढलं तर तुम्ही स्वतःवर पूर्ण उपाय करू शकाल आणि त्याचा परिणाम असा होईल की तुम्ही मानसिकरित्या स्वतःला जितकं निरोगी ठेवाल तितकं तुम्ही शारीरिकरित्या स्वतःला जास्तीत जास्त आपल्या कामात सहभागी करून घेऊ शकाल. ह्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा योग्य मेळ साधणं म्हणजेच एक चांगलं आरोग्य आपण आपलं निर्माण करणं. सो ह्यासारख्या अशा अनेक व्हिडिओंसाठी तुम्ही नक्की आमच्या चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.